शेतीला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. आसना नदीचं backwater हे शेतामध्ये शिरलं. शेतामधील सोयाबीन, कापूस, हळद ही पिकं पूर्णपणे वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांना शेतामधलं सोयाबीनचं पीक पाण्यामध्ये शोधावं लागतंय अशी स्थिती आहे. हजारो रुपये खर्च करून शेतामध्ये पेरणी केली होती, मात्र याच पिकांचा चिखल झालाय.
या पद्धतीनं हे सोयाबीन आपल्याला पाण्यामधून काढावं लागतं. एवढं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या शेतामध्ये साचलेलं आहे, त्यामुळं या पिकात या ठिकाणच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
एकंदरीत इथं साडेचार एकर जमीन आहे.
बरं
साडेचार एकर मध्ये मी सोयाबीन पेरणी केलेली होती. त्या साडेचार एकर मध्ये एकही गुंठा असा शिल्लक नाही की तो पाण्याखाली गेला नाही. आज टोटली पूर्ण जमीन माझी पाण्याखाली आहे. त्याच्यामुळे आज अतोनात नुकसान शेतीचं माझ्या झालेलं आहे. टोटल याला खर्च एकरी वीस हजार रुपये झालेला आहे.
बरं, म्हणजे किती एकर शेती?
अं, साडेचार एकर शेतीला एक नव्वद हजार रुपये माझे खर्च झालेला आहे.
बरं, आता काय परिस्थिती, काय कोणत्या स्थितीत होतं हे सोयाबीन आता कधीपर्यंत काढणीला?
हे आता काढणी काढणीला एक आठ दहा दहा दिवसामध्ये काढणीला येणारं सोयाबीन होतं सर. हे टोटली आज लॉस आहेत.
बरं,
त्याच्यामध्ये एक टक्काही आम्हाला उत्पन्नाच्या आता हेच नाही राहिली, अपेक्षा राहिलीच नाही.
अपेक्षा राहील नाही. बरं,
आता अवघड झाले सर. सण म्हणजे आता आम्हाला राहिलाच नाही. शेतकरी सगळं सण सण हे सगळं शेतीच्या जीवावर शेतकरी हा सण साजरे करतो. पण आता या ठिकाणी काय आमचं शिल्लकच राहिलं तर आम्ही सण कसे साजरे करणार आहे? हा फार मोठा आमच्या पुढे पडले पडलेला प्रश्न आहे सर. आता राज्यकर्त्यांकडे का मायबाप जनतेला न्याय द्या, शेतकऱ्याला न्याय द्या. ही आज तुम्ही जी पाहताय विद्रायक परिस्थिती ही फार गांभीर्य म्हणजे खूप म्हणजे आज भयानक परिस्थिती आहे. आज शेतकऱ्यावर हे सर्वात मोठं संकट ओलावलेलं आहे. शेतकऱ्यांना सरसकट जेवढं काय देता येईल मदत तेवढी मदत देऊन कसंही आमचं हे करण्यात येईल.
हे भावनिक झालेले आहेत शेतकरी, शेतकरी पुरते हवालदिल झालेले आहेत. राज-, राज्य सरकारनं, केंद्र सरकारने ही संपूर्ण परिस्थिती बघावी आणि यावर तत्काळ निर्णय घ्यावा, या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे. माधव दिपके, ABP Majha, Asegaon, Hingoli.